काल गव्हाला ऊन दाखवलं आणि आज आहे ना बाजरी आणि ज्वारी मस्त गाळून ऊन दाखवून देते. आणि गहू पण आहे ना सगळे गाळून मस्त निवडून भरून द्यायचे आज. आज पूर्ण दिवसभर हेच काम करणार आहे, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ पण उशीर येईल तुमच्यासोबत. चला मग आता आवरून घेते पटापट. आणि इकडं ही बाजरी पण टाकली पाच, इकडं बाजरी आणि इकडच्या गच्चीवर ही ज्वारी टाकली. आणि आता जाते खाली. आज पण आता जे धान्य भरायच्या कोठ्या वगैरे होतं ना ते मग धुवून घेतलं आधी, कसं त्याला पण ऊन लागून जाईल म्हटलं छान, आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी मग सगळे धान्य आपल्याला ठेवता येतील. आणि मी आणि कृष्णा आहे ना सकाळपासूनच आम्ही लागलो होतो गहू निवडण्यासाठी. कृष्णा मला गाळून देत होती मध्ये मध्ये आणि थोडं थकलो होतो. मग रसची गाडी आली, आम्ही मस्त छान असा रस पिला आणि स्वयंपाक पण माझा बाकी होता, तर म्हटलं चला आता स्वयंपाक करते. आणि भूक लागलेली होती सगळ्यांना, म्हटलं आता झटपट होईल असं काय करू म्हटलं गड्या. आणि पोळ्या आणि भाजी करण्यापेक्षा मग मी आज काय ठरवलं की म्हटलं आज आहे ना डाळ ढोकळे करते म्हटलं. नेहमीप्रमाणे आता मस्तपैकी फोडणी देऊन घेते मी, जिरं, राई, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा आणि शेंगदाणे असं सगळं छान परतून घ्यायचे. जशी आपण खिचडीची फोडणी करतो ना तसं छान परतून घेतलं. अवतार एकदम खराब आहे माझा आज, कारण आहे ना सकाळपासून डायरेक्ट गच्चीवरच होती मी. ते सगळे गहू बाजरी गाळलं आणि उन्हामध्ये, त्याच्यामुळे मग. आणि काल तुम्हाला सांगितलं तर मला डोकं दुखत होतं, मस्त तेल लावून घेतलेलं आहे केसांना, एकदम ऑइली केस झालेले आणि विसरलेले पण नाही आहेत. आता मस्त डाळ ढोकळी बनवते मी. हे छान परतून झालेलं आहे मस्त. आता याच्यामध्ये चटणी मसाले सगळे टाकून घेते. तिखट करू का?
थोडंसं
जास्त नाही ना?
कांदा लसूण मसाला जास्त टाक.
हो. चटणी, मीठ, हळद, कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला टाकून घेतला. हे परतून घेते मस्त. जशी आपण खिचडीची फोडणी बनवतो ना तशी बनवून घ्यायची. पाणी टाकून दिलं. गोड आंबट चव येण्यासाठी मस्त चिंच टाकून घेतली आता. आणि ही तुरीची डाळ घेतली पहा मी, टाकून घेतलं.
आणि ही ना कणिक मळून घेतली मी, याच्यामध्ये मीठ, ओवा, जिरं, थोडंसं चटणी असं टाकून घेतलं आहे, हळद, आणि असं लाटून घ्यायचं छान. कशा पाशाने पिला का रस?
काय मग?
आणि ना इथं वरतून असं तेल लावून घ्यायचं मस्त असं, त्याला वाळून घ्यायचं छान. असे छोटे छोटे आवडतं ना?
हे काय घासायचं खात्याला असं काय छोटं?
हो, जास्त मोठे करत नाही सगळं, कारण ते तोडा त्याच्यामध्ये घुसतच नाही.
कच्चे राहून जातात.
हां. आणि रोल करून घेतले त्यांचे आणि छान असे कट करून घेतले छोटे छोटे पीसेसमध्ये. आणि ते आपण जे पाणी केलेलं आहे ना उकळतं, तर त्याच्यामध्ये सोडून दिले. आणि असेच मी आता हे एवढे रोल करून घेतले, ते सगळेच आता कापून घेईल मस्त आणि त्याच्यानंतर त्या पाण्यामध्ये सोडून देणार आहे पहा तुम्ही. आणि मोकळे करून सोडायचे ते, म्हणजे कसं ते चिटकणार नाही एकमेकाला असं म्हणून. आणि जशी आपण खिचडीची शिट्टी घेतो ना तसं 3-4 शिट्ट्या येईपर्यंत याला शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत आणि मग आपल्या डाळ ढोकळी तयार झाल्या असं. गूळ टाकावं लागतो तसं याच्यामध्ये, पण मग गूळ नाही ना त्याच्यामुळे मग साखर टाकते. म्हणजे असं थोडंसं गोड आंबट असं मस्त खायला छान लागतं. आणि कोथिंबीर पण टाकू शकता तुम्ही. आता मी सगळं ते झाल्यानंतर मग वरतून कोथिंबीर टाकणार आहे. आता आपण झाकण लावून देऊ आणि शिट्ट्या होईपर्यंत साधारण 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या, आपण खिचडीला घेतो तसं. ठीक आहे, चला बाय
बाय.
आता ही बोरिक पावडर घेतली पहा मी. आणि इथं ही कोटी खाली आहे, आपण स्वच्छ धुतलेली, हे पहा स्वच्छ घासून धुवून घेतलेली आहे. आणि इथं खाली ना मी अशी टाकून घेते बोरिक पावडर. हा असा पेपर टाकून घेते. हे पहा असं पेपर टाकून घेतला.
चष्मा पाहिजे का तिथे गहू निवडायला?
नाही, जवळचं दिसतं मला,
नाही तर काय करशील, गहू गहू फेकून देशील निवडून, खडे राहू देशील तसेच टाकायला.
जवळचं दिसतं ना आम्हाला.
फक्त दूरचा चंद्र तांबडा तांबडा.
काय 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 होतं माऊ?
एके दिवशी चंद्र होता, लाल होता. मम्मीने चष्मा नाही घातला होता, दाखवला आणि तिला म्हटलं बघ, म्हटलं चंद्र, म्हटलं दिसतोय का तुला? ती म्हणले तांबडा तांबडा दिसतोय म्हणे.
तर असे मी ना दरवर्षी गहू साठवत असते. खाली आपण काय करायचं, त्याला बोरिक पावडर टाकून दिली, वरतून पेपर टाकून द्यायचा आणि मग थोडंसं 2-3 तगारी गहू टाकले की त्याच्यामध्ये आपण एक इंजेक्शन सोडायचं, पुन्हा अजून 2-3 तगारी टाकलं की एक इंजेक्शन सोडायचं, असं मी करत असते. तर आता गव्हाचं पण काम चालू होतं, पण मग पार्लरचं पण काही अर्जंट कामं आले आणि त्याच्यामुळे मग मला उठावं लागलं. दिवसभरामध्ये मी जवळजवळ 4-5 वेळेस उठली, कटिंग होते, आयब्रो होते, वॅक्स होते, चालू होतं असं. आणि मला असं वाटलं होतं, म्हटलं आजच आहे ना सगळे पूर्ण 2 क्विंटल गहू आजच करून टाकू म्हटलं गळ्या, पण मग काही शक्य झालं नाही, कारण पार्लरचे पण कामं, घरातलं स्वयंपाक वगैरे, तरी मला कृष्णाने मदत केली, ती गहू गाळू लागली मला बरेचसे, पण मग काही झाले नाही. पण माहिती का, तिने तेवढे गहू गाळायचे ना 300 रुपये प्रमाणे ठरवून घेतलं, तर तिला 300 रुपये द्यावे लागणार आहेत आता मला, अशी गोष्ट आहे. पण ठीक आहे म्हटलं, चला तुला काय करायचं ते करशील. पण मग ती कंटिन्युअसली मला करू लागली, एवढं मात्र खरं. तर इकडं आयब्रो पण आले होते, ते मुद्दामहून आज शेअर केलं तुमच्यासोबत, कारण आहे ना सांगते मी पुढे काय झालं ते. आता पहिले आपण डाळ ढोकळी पाहून घ्या. पहा तुम्ही, झाल्यानंतर असे दिसताय डाळ ढोकळी. तुम्हाला वाटलं तुम्ही याच्यापेक्षा पातळ पण करू शकतात, म्हणजे थोडं पाणी एक्स्ट्रा टाकलं की तुम्हाला ते पातळ मिळू शकते आणि चवीला खूप छान लागते, आंबट गोड अशी ही डाळ ढोकळे. तर करून पहा, झटपट होणारी रेसिपी आहे. घरात कोणती पण भाजी नसेल ना तर त्यावेळेला करायला तर एकदम मस्त आहे म्हणजे. आणि जेवणं केले आम्ही, त्याच्यानंतर आहे ना थोडेसे गहू निवडले. अजून पुन्हा पार्लरमध्ये क्लायंट आलं आणि त्यांच्या अप्पर लिप्स वगैरे असं होतं. आणि मला मागे काही दिवसापूर्वी कमेंट्स होत्या की अप्पर लिप्ससाठी केस असतात त्याच्यासाठी काय करावं, तर त्याच्यावर आहे ना हा एकच पर्याय येत आहे. एक तर तुम्ही वॅक्सने अप्पर लिप्स काढून घेऊ शकता, एक तर तुम्ही आपण दोऱ्याने काढू शकतो, जसं आयब्रोचे काढतो तसे काढून घेऊ शकता, नाहीतर मग तुम्ही लेझर ट्रीटमेंट करून घ्या की परमनंट हेअर रिमूव्हल ट्रीटमेंट असते ना, ती तुम्हाला कोणत्याही मोठ्या शहरामध्ये वगैरे मिळून जाईल. त्याचे 2-3 सेशन असतात, ते तुम्ही करू शकतात. कारण बाकी ना यूट्यूबला तसं तुम्हाला भरपूर व्हिडिओ मिळून जातील की हे करा ते करा आणि परमनंट हेअर गायब करा, तसं काही नाही आहे. असं तुम्हाला खोटं काहीच सांगणार नाही मी, उगाच कशाला तुम्हाला काही पण सांगू. कारण आहे ना आपण होतात ते काही जे आपण बेसन पीठ वगैरे अशा काही रेमेडी असतात ना त्याच्याने होतात, पण आहे ना पुन्हा केस येतात त्याच्याने. जसं आता आपण मी दोऱ्याने करते ना त्याच्याने केल्यानंतर जसं पुन्हा केस येतात आयब्रोचे वगैरे, तसं आपण जे काही होम रेमेडीज सांगतात ना बरेच जण, त्याच्याने पुन्हा केस येतात असं असतं. आणि परमनंट हेअर रिमूव्हल तुम्हाला जर करायचे असतील तर तुम्ही लेझर ट्रीटमेंटनेच करू शकता. आणि ह्या ताई आहेत ना माझ्याकडे म्हणजे माझ्याशिवाय कुठंच जात नाही या, आणि अजून अशा बऱ्याचशा ज्या माझे क्लायंट्स आहेत ना ते असे बांधले गेलेले आहेत, म्हणजे जसं त्यांना माझ्याच हाताचं आवडतं आणि मुद्दामहून ही गोष्ट शेअर करते. आता रिव्ह्यू आहे ना तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐकून घ्या.
तुम्हाला माझ्या पार्लरमध्ये येऊन काय वाटतं किंवा माझं काम आवडतं का काय मजा वाटते रेडी वाटते?
हॅलो गाईज, आणि मी स्नेहा आहे आणि आज मी ताईकडे आलेली आहे आयब्रोज करायला. तर ताई एकदम छान मला जसं हवं आहे तसंच करून देतात, एकदम छान प्रकारे करतात.
Thank you.
आणि तुम्ही पण नक्की या, व्हिजिट करा आणि आणि सपोर्ट पण करा ताईंना. आणि खूप छान आहे ताई, ताईचा स्वभाव पण खूप छान आहे. नक्की Like, share, subscribe सुद्धा करा.
Thanks.
Bye.
Bye. Thank you ताई.
काय माहिती का, त्या ताईंचा रिव्ह्यू शेअर करण्यामागचं कारण एक होतं. त्यांना मीच सांगितलं, म्हटलं तुमचा आहे ना जेन्युअल रिव्ह्यू शेअर करा म्हटलं, की तुम्हाला काय वाटतं माझ्या पार्लरमध्ये येऊन वगैरे असं. कारण मला आहे ना मागे काही दिवसापूर्वी कमेंट आली होती आणि ते एकाच अकाउंटवरून दोन कमेंट, म्हणजे त्यांनी फेक अकाउंट पण बनवलेलं होतं आणि अजून दुसरं पण. मी तुम्हाला जर मला सापडलं तर स्क्रीनशॉट देऊन दिली इकडं. तर त्या ताईंचं असं म्हणणं होतं की तू की नाही अमुक एका व्यक्तीची कोणाची तरी कॉपीच करते म्हणे, परत अजून म्हणे तू पार्लर बंद करून टाक, तुझ्या पार्लरमध्ये कसं काय बाया येतात, मला तर नाही आवडलं, तुझ्या कटिंगा नाही आवडल्या आणि मी तर अमुक या ठिकाणीच जाते म्हणे, मी अशा पार्लरांमध्ये अशा कधीच जात नाही. परत अजून असं होतं की तू यूट्यूब पण बंद कर, व्लॉगिंग बंद कर आणि म्हणजे तुझे ब्लॉग छान नसतात, काहीच शिकण्यासारखं नाही म्हणे तुझ्या ब्लॉगमध्ये, अशा एवढी म्हणजे याच्यासारखी कमेंट होती. आणि म्हणून मग मी तुम्हाला म्हणजे हे शेअर करावंसं वाटलं तुमच्यासोबत मला, की खरंच तुम्ही पण मला सांगा बरं की थोडं पण काही नसतं का माझ्या व्लॉगिंगमधून शिकण्यासारखं. जर असं असेल खरंच तर मी प्रयत्न करेल अजून काहीतरी तुम्हाला अजून जास्तचं. पण मग माझं असतं ना, जेवढं जसं रुटीन असतं तसंच मी शेअर करते. एक्स्ट्राचं असं काहीतरी खूप काहीतरी दाखवेल जे मी करत पण नसेल काही, किंवा मी तशी म्हणजे तशा गोष्टी मी घरात नसेल पण करत आणि मग फक्त तुम्हाला दाखवण्यापुरतं करेल असं माझं नाही आहे. माझं जे असतं ना ते जेन्युअल माझे व्हिडिओ असतात, असं फक्त तुम्हाला शो ऑफ करण्यासाठी वगैरे माझे व्हिडिओ नसतात. आणि पार्लरचं जर तुम्ही म्हणाल ना तर जे माझे क्लायंट्स आहेत ना ते माझे म्हणजे ठरलेले आहेत डायरेक्ट, ते माझ्याशिवाय कुठंच जात नाही. ज्यांना एकदा माझ्याकडे येऊन गेलं, त्यांनी माझ्याकडे एकदा फेशियल, आयब्रो किंवा काही करून घेतलं ना तर ते माझ्याशिवाय कुठंच जात नाहीत, असे माझे क्लायंट्स आहेत. आणि दुसरी एक गोष्ट अशी की आमचा जो एरिया आहे जिथं मी राहते तो 350 घरांचा एरिया आहे. हा अमळनेरच्या थोडंसं बाहेर येऊन जातो आणि एवढ्या 350 घरांमध्ये इथल्या ज्या बायका असतात ना त्या सगळ्या बऱ्याचशा माझ्याशिवाय कुठं जात नाही आणि थोडंसं बाहेर येऊन जातं, म्हणून मेन मार्केटमधून म्हणजे असं अंमळनेरमधले खूप जण काही येत नाही असं आहे. पण मग जे येतात ते माझेवाले म्हणजे माझ्याशिवाय जात नाही, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि त्या ताईंची मला अशी कमेंट्स म्हणजे अशा कमेंट्स आल्या होत्या ना तर थोडं वाईट वाटलं मला. पण एक गोष्ट आणखीन सांगेल, जर मी इकडं सोशल मीडियावर आलेली आहे तर आम्ही आधीच म्हणजे दोघांनी आधीच ठरवून घेतलं होतं की इथं आपल्याला पॉझिटिव्ह कमेंट्स येतील तसंच निगेटिव्ह कमेंट्स पण येतील आणि त्यांचा सामना कसा करायचा किंवा काय हे मला चांगलंच माहिती आहे. त्याच्यामुळे मी काय एवढं मनाला लावलं नाही.
पण मग आपण म्हणतो ना की, आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगते की त्या ताईत ना अंमळनेरच्याच आहेत. त्यांनी अजून तिथं लिहून पाठवलं आहे की मी अंमळनेरलाच राहते म्हणे, आणि मी असं म्हणजे, आणि त्यांनी अजून दुसऱ्या कोणत्या गोष्टी नोटीस केलेल्या आहे की वॉशिंग मशीन, आता तुम्हाला माहिती आहे जे नेहमी माझे व्हिडिओ बघतात त्यांना की वॉशिंग मशीन खूप दिवसापासून बंद होतं आणि त्याच्यामुळे ते पाहिजे तसं त्याची डीप क्लिनिंग वगैरे नाही झालेली माझी. परत अजून कैची त्यांनी बघितली ते
आणि कैचीचं असं आहे की माझ्याजवळ तसं 5-6 कैच्या आहेत, पण ती जी कैची ना तिच्यावरच माझा हात बसलेला आहे छान, आणि ती लोखंडाची कैची आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचं काय म्हणणं आलं की खूप जुनी कैची तू वापरते आणि क्लायंटचे केस खराब करते वगैरे असं म्हणत होते.
तू की नाही ब्लॉगिंग बंदच कर म्हणे, तुझ्याकडे काहीच शिकण्यासारखं नाही, असे त्यांची कमेंट्स होती. तर असो, त्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला तर त्यांना कळेलच की माझे जे क्लायंट्स आहेत ते खरंच माझ्याशिवाय कुठं जात नाही. आणि कटिंग त्यांना आवडते, ज्यांना आवडतात ते माझ्याकडे येतात. खूप सारे माझ्याकडे कटिंगलाच येतात, जास्त करून फेशियल कटिंग, आयब्रो तर माझ्याकडून म्हणजे करतातच, अशी गोष्ट आहे एकदा कोणी केली तर. तर असं होता आजचा व्हिडिओ, मुद्दामून शेअर केला तुमच्यासोबत. म्हटलं चला काही अशा कमेंट्स पण येतात. आतापर्यंत अशा एवढ्या निगेटिव्ह कमेंट्स मला काही आलेल्या नाही आहेत. आले तर एक दोन कोणत्या तरी आलेल्या आहेत, आणि असल्या बी आल्या तर मी डायरेक्ट डिलीट करून देते त्या, मी जास्त त्यांचा ताण पण घेत नाही. पण मग ह्या कमेंटवर तुमच्यासोबत मला बोलावंच वाटलं म्हणून बोलले.
आणि त्यांना मी रिप्लाय पण दिला होता तिथं की तुम्ही चुकीचं बोलताय असं. आणि त्याच्यानंतर आता जेव्हा मी स्क्रीनशॉट लावण्यासाठी पाहायला गेली ना त्यांची कमेंट, तर त्यांनी डिलीट केलेली, मला ती सापडलीच नाही कमेंट.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि अजून बरेचसे तुम्ही काही प्रश्न विचारलेले आहेत फिरायला जाण्याबद्दल वगैरे, तो पण व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत येणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.